ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली जिल्ह्यात भीषण अपघातात 4 ठार 8 जण जखमी, जखमींवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू. रत्नागिरी नागपूर महामार्गावर सांगली जिल्ह्यातील आगळगाव फाटा येथे भीषण अपघात झाला. ट्रॅक्टरला भरधाव येणाऱ्या ट्रकने जोरदार धडक दिली. या अपघातात 4 जण ठार झाले आहेत तर 8 जण जखमी झाले आहेत. मृतांमध्ये 2 महिला, 1 पुरुष आणि 1 लहान मुलीचा समावेश आहे. जखमींच्यावर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
ऊसतोडी संपून ऊसतोड मजूर ट्रॅक्टरमधून परत मंगळवेढ्याकडे निघाले होते. कवठेमहांकाळ तालुक्यातील आगळगाव फाटा येथे भरधाव येणाऱ्या ट्रकने ट्रॅक्टरला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात 4 जण ठार झाले तर 8 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी मिरज सिव्हिलमध्ये येऊन रुग्णांची विचारपूस केली. रुग्णांच्यावर आवश्यक ते सर्व उपचार तात्काळ करण्यात यावेत, आवश्यकता असेल तर तज्ज्ञ डॉक्टरांना उपचारासाठी पाचारण करण्यात यावं असे आदेश यावेळी खाडे यांनी दिले. अपघातात मृत्यू झालेले आणि जखमी झालेले ऊसतोड मजूर यांची अत्यंत गरिबीची परिस्थिती असल्याने त्यांना शासकीय मदत मिळावी आणि त्यांच्यावर योग्य ते उपचार व्हावेत अशी मागणी तुकाराम महाराज यांनी केली. यावेळी मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर नंदनकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रुपेश शिंदे उपस्थित होते.
ऊसतोड कामगार हे कारखाने बंद झाल्यानंतर आपल्या घरी परत निघत असताना नागस फाट्यापाशी एका ट्रकचा आणि एका ट्रॅक्टरचा असा भीषण अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये दुर्दैवानं 5 लोक डेथ झाले, मरण पावले आणि 10 लोक हे हॉस्पिटल ॲडमिट केलेले आहेत. आता मी जस्ट हॉस्पिटलमध्ये सगळ्यांची भेट दिली, सगळे डॉक्टर चर्चा केली, सगळी केली. 9% स्टेबल आहेत, काय अडचण नाही आहे. एक पेशंटचा थोडंसं न्यूरोसर्जनचा भाग आहे, तर त्यासाठी आता त्याचं MRI का CT scan करून आपण ते ताबडतोब ऑब्झर्वेशन करू. जर वाटलं तर आपल्याला इथं सोय होत असेल ठीक राहील तर आपण दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये आपण त्यांना शिफ्ट करू आणि त्याची सोय करायची आपण तसे आदेश आपण डीनला आणि त्या सगळ्या डॉक्टरला दिलेले आहेत. त्या पद्धतीने हे दुर्दैवी घटना घडली गेली आणि हे ऊसतोड कामगार दुष्काळ भागातून आलेले असतात, काय मंगळवेढ्यातून आहे, काय जतमधून आलेले आहेत, काय सांगोल्यातून आलेले आहेत आणि हे ऊसतोड कामगार पदार्थांना असा असा दुर्दैवी मोठा अपघात झाला. आज ह्या परिस्थितीचं सगळा आढावा मी जस्ट नावात ऑफिसला गेल्यानंतर मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहे की जेणेकरून डेथ झालेल्या लोकांना आपण काय मदत करू शकतो का, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते आपल्याला सांगतील, तर त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवणं हे माझं काम आहे एक पालकमंत्री नात्यानं. तर त्या पद्धतीने मी त्यांना ताबडतोब कळवतो आहे आणि त्यानंतर पुन्हा काय डिसिजन ते डिसिजन आपण तिथे कळवतो. तर त्या दृष्टिकोनातून जे आता जे पेशंट्स आहेत, मी आता डीनला पण आणि रुपेशलाही सांगितलं की जर का डॉक्टरची जरुरी बाहेरच्या पडत असेल तरी त्यांनाही पाचारण करा, पण ट्रीटमेंटमध्ये कुठं हवे करू नका, मेडिसिनमध्ये हवे करू नका. बाहेरचे डॉक्टर पण बोलवून घ्या पाहिजे तर त्यांचंही मार्गदर्शन घेऊन आपण ह्या पेशंटना दुरुस्त करायचा आहे, या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. तर ह्या दृष्टिकोनातून आज मी आदेश दिलेले आहे. तशी तर परमेश्वर कृपेने आहे ते पेशंट सगळे दुरुस्त व्हावे, चांगले तंदुरुस्त व्हावे, ते घरी जावे, एवढीच प्रार्थना माझी.
MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.